नमस्कार, aapla_vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज एका खास पॉडकास्टमध्ये आपण भेटतोय. सांगलीला नाट्य पंढरी म्हणतात आणि इथे भरपूर सारे कलाकार घडलेत आणि त्यांनी रंगमंच गाजवलेला आहे. आपल्या सांगलीतलाच एक कलाकार आज आपल्या भेटीला आलेला आहे, ज्याने खूप साऱ्या सिरियल्समधून काम केलेलं आहे, मूव्हीजमध्ये काम केलेलं आहे आणि आता अंधारमाया या एका वेबसिरीजमधून तो आपल्या भेटीला नव्याने येतोय. एक हॉरर वेबसिरीज आहे. स्वागत करूया अनुप बेलवलकर यांचं. हाय अनुप.
हाय, नमस्कार.
तर अ, सांगलीकर म्हणून तुझं इथं ओळख करून दिली, ओळख काय तुझी आहेच म्हणा ती. <laughs> तर तुला काय वाटतं की अ, एक सांगलीतला कलाकार म्हणून जी तुझी जर्नी सुरू झाली, मी अंधारमायाबद्दल नंतर येईल, तर ही जी जर्नी होती हे करताना तुला कसं वाटलं की ही सिरियल्स आणि वेब सिरीज पर्यंतचा प्रवास थोडक्यात अगदी सांगशील?
हो. अ, नाही, मुळात तर असं काही ठरलेलं नव्हतं की आपल्याला सीरियल वगैरे करायची आहे किंवा पहिल्यांदा जेव्हा नाटक आणि करायला लागलो त्यावेळेला असं होतं की आपल्याला नाटकात काम करायचं आहे.
हम्म.
कारण की मी कोकणातला माझा जन्म आहे आणि आमचं म्हणजे बेसिक कोकणच आहे.
बरं. अच्छा.
जर बाबा माझे सांगलीत होते कामासाठी आले, पण मग मी मामाला काम करताना तिथे कोकणात नाट्य परंपरा आहेच ना, मामाला वगैरे काम करताना बघितलं होतं.
बरोबर. हां.
त्यामुळे ते एक इच्छा होती की आपण पण नाटकात काम केलं पाहिजे. त्यामुळे मग इथे सांगलीत नाटकात काम करायला लागलो. त्यावेळेला असं काही डोक्यात नव्हतं खरंच, कारण की एवढं काही ठरवून <laughs> करिअर घडलेलं नाही आयुष्यात.
पहिला ब्रेक थ्रू आठवतोय का तुला, कुठला मिळाला होता?
<laughs>
म्हणजे तू आठवतच असणार आहे बट ऑब्विस, पण नाटकात पण किंवा असं कमर्शियल पर्पजने सांगितलं असतं मला वाटतं.
नाटकाच्या बाबतीत म्हणतोयस? मी एकांकी कमर्शियल नाही, कारण कमर्शियलला खूपच नंतर मी आलो.
अच्छा.
पण मी एकांकिका वगैरे करायचो, नाटक करायचो. तर अगदी म्हणजे ओळख जर त्यावेळेला मिळाली, कारण की त्यावेळेला एवढं सोशल मीडिया नव्हता, नव्हताच म्हणजे नव्हताच.
हम्म, हम्म. बरोबर. नव्हताच. हां.
दोन हजार अकराला मी एकांकिका केली होती, साडेसहा रुपयांचं काय केलंस, आणि ती सगळीकडे गाजली होती.
बर. अच्छा.
आणि त्याच्या आधीचं पण मी एकांकिकेचा उल्लेख करेन की स्वप्न म्हणून एकांकिका केली. तर स्वप्न आणि साडेसहा रुपयांचं काय केलंस ह्या एकांकिकेमुळं ओळख मिळाली त्या लेवलला जी काही असेल ती.
त्या लेवल, हां.
मी असं नाही म्हणणार की महाराष्ट्र ओळखायला वगैरे लागला मला, पण एक काम
त्या क्षेत्रात ओळख मिळाली असं म्हणूयात. हां.
एकांकिकेमुळे थोडंसं एक ओळखायला लागले की अरे.
बरोबर.
आणि साडेसहाची एक खासियत काय होती की साडेसहा रुपयांचं काय केलं जिथे जिथे केली ना, ज्यांनी ज्यांनी रिपीट मोडला बघितली ते विचारायचे की साडेसहा तू आहेस ना, तू येतोयस ना.
हां. हां.
सो ते ते एक एक्साइटमेंट होती त्यावेळेला.
एक्साइटमेंट होती.
म्हणजे त्याच्यानंतर पण दोन वर्षांनी काही जणांनी साडेसहा रुपयांचं काय केलं एकांकिका केली होती, पण मला फोन आले होते की अरे तुझे तू आहेस का ती, तू आले.
हां.
म्हणलं नाही नाही आता मी नाही करत आहे.
आणि याच्यानंतर जो तुला कमर्शियल ब्रेक थ्रू मिळाला तो कधी मिळाला आणि कसा मिळाला?
पण मी सह्याद्री, आपली सह्याद्री वाहिनी, सह्याद्रीला मी डायल एक शून्य शून्य म्हणून एक सिरियल होती जी जी परत सुरू झाली होती, त्याच्यामध्ये मी एक कॅरेक्टर रोल केला होता.
बर. बर बर.
मग त्याच्यातच मी पोलीस टीममध्ये इन झालो आणि त्याच सिरियलमध्ये मी त्याचा अँकर पण झालो काही.
बर.
तर ती एक दोन वर्ष एक दोन वर्ष दोन अडीच वर्ष ती सिरियल झाली आमची. त्याच्यानंतर मी सह्याद्रीचीच सावित्रीच्या लेकी म्हणून मालिका केली. मीनवाईल राजा शिवछत्रपतीची सिरियल गाजली स्टार प्रवाहाला, त्याच्यात मी एक सुरतचा वकील म्हणून केलं होतं.
बरोबर, हां. बरोबर.
ते तीन चार भागांचाच तो हे होता.
हां.
तर ती सीरियल केली. मग त्याच्यानंतर खूप गॅप पडला. कारण की आपल्याकडे ते काय म्हणतात, कॉन्टॅक्ट्स असणं आणि मुळात अ, थोडंसं एक अ, माहिती पण मिळावी लागते अ, आपल्या इंडस्ट्रीबद्दल.
हां. लोकांना मला एक प्रश्न आहे की बऱ्याच कलाकार जे नवोदित असतात किंवा त्यांना या क्षेत्रात यायचं आहे, पण कधी कधी त्यांना असं वाटतं की हे शक्य नाही.
हां, हां. हां. हां.
आता मला पण, आता मी आर जे म्हणून मला थोडं बहुत कॉन्टॅक्ट तर येतो अभिनेत्यांबरोबर किंवा, पण एक सामान्य कलाकाराला हे माहितीच नसतं की ही पायरी चढायची कशी.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. नाही, हां, माही माहितीच नसतं. आणि काय होतं, की आपल्याकडे ना थोडंसं गाईडन्स कमी पडतो. आता हे सुदैवाने आता चांगलं झालेलं आहे, की अ, अ, वेज खूप मिळतात.
बरोबर. हम्म.
सोशल मीडियामुळे तर एवढे आता सगळ्यांना कळते, की कुठे ऑडिशन्स आहेत, काय आहे, कुठे आहे. त्यामुळे आता तेव ते सोपं झालेलं आहे.
बरोबर.
कॉन्टॅक्ट्स मिळवणं. टिकणं अवघड आहे आणि तिथपर्यंत पोहोचणं अवघड आहे.
हे टिकणं म्हणालास म्हणून म्हणतो की आता नवोदित कलाकारांचा उल्लेख आला तर त्यांना काय सांगशील?
<chuckles> हां, हां.
टिकणं त्यांना पण कठीण वाटतं आणि त्याला काही फ्युचर आहे असं वाटतं का तुला?
हं. आता नाही, फ्युचर नक्कीच आहे. आपण अ, कुठल्याही क्षेत्र असेल, पेशन्स तर असायलाच पाहिजेत.
बरोबर.
ह्या क्षेत्रात थोडेसे कदाचित जास्त लागत असतील. कारण की कन्सिस्टन्सी नसते कामाची आणि काम मिळेपर्यंत अ, ते काम कधी मिळेल ह्याची शाश्वती नसते.
हम्म.
त्यामुळे तो जो हा सगळा जर्नी असतो, तो थोडासा त्रासदायक असतो. तो माझ्यासाठी पण आहे. नाही, मी नाकारूच शकत नाही.
तो असे अनुभव घेतले असशील जेव्हा असं वाटलेलं की फ्रस्ट्रेशन वगैरे आलं असेल कधी?
हां, ह्यातच जातो आणि येतच ना.
हा.
कारण की कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जोपर्यंत सीरियलमध्ये दिसत असता ना, तोपर्यंत लोकं म्हणजे कोण तुम्हाला विचारत नसतं, की अरे अ, अच्छा म्हणजे त्याचं काहीतरी सुरू आहे असं एक लोकांची मानसिकता असते.
हम्म. बरोबर.
पण ती सीरियल संपली, की दुसऱ्या दिवशीच तुम्हाला असं पण विचारतात, की मग आता काय ती सीरियल संपली काय?
हा.
आता काय नवीन काय नाहीये का सुरू? हे ना हे हां, नाही, नाही, नाही.
म्हणजे मला, मला तुला हा प्रश्न, सॉरी तुला मध्ये थांबवतोय, मला हा प्रश्न विचारायचा का, कारण आता इस्टॅब्लिश लोकांचे पॉडकास्ट बघणं, इंटरव्ह्यू बघणं हे आता कॉमन झालंय.
हो, हो.
पण तू एक असं आहे की ज्याने एक छोटे रोल्स केलेत, नाटकात काम केलंय आणि आता तू ग्रो फेजमध्ये आहेस.
हं.
तू काही असा पूर्ण काहीतरी मिळवलेलं आहे असं अशा नाही आहे.
ग्रो फेजमध्ये. हो, अगदीच, अगदीच, अगदी. नाही.
त्यामुळे तुला बघून नवोदित लोकांना एक होप वाटू शकते की बाबा मी पण ही जर्नी करू शकतो, म्हणून मी तुला याबद्दल विचारतोय.
हं. मी एक एक सांगेन, की पेशन्स खूप हवेत ह्या ह्या लाईनमध्ये काम करायला. दुसरी गोष्ट, भूलथापांना बळी पडू नका.
बरोबर.
कारण की खूप मिसलीड करतायत आणि सगळ्यात वाईट काय माहिती आहे का, की अ, मला कोणाला नावं नाही ठेवायची या माध्यमातनं, की अ, Instagramला रील्स केले किंवा कोण, प्रत्येकाचं काम आहे.
हम्म.
प्रत्येकजण एक वेगळ्या अँगलने बघतोय. पण ना ईझी फेम हा प्रश्न नाहीये इथे.
बरोबर. हो.
मला असं वाटतं, की तुम्हाला कष्ट घ्यावेच लागणार आहेत. म्हणजे जे रील स्टार पण झालेले आहेत ना, त्यांनी पण कष्ट घेतलेले आहेत त्यांचे.
घेतलेले आहेत. हो.
असं नाहीये की ते पटकन त्यांना एवढे फॉलोअर्स मिळाले आणि आता त्यांना ब्रँडिंग मिळतंय. सो ईझी काय नाहीये.
बरोबर.
आणि एवढंच सांगेन, की कॉन्टॅक्ट आपले चांगले असणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही कोण काहीतरी आपल्याला मोठं स्वप्न दाखवतंय म्हणून तिकडे जाऊ नका. मी काम देतो वगैरे असं काही नाहीये. चांगलीही माणसं आहेत, पण ती गाठ पडणं खूप अवघड आहे.
आणि मी सगळ्यांना काय सांगू इच्छितो की या, याच्या सांगण्याचा हा जो उद्देश आहे त्याचा हा आहे की कारण हा आता सगळ्या ती जर्नी त्याने बघितलेली आहे आणि अजूनही ती बघतोय.
हां.
सो त्यामुळे तो असं, असं पोटतिडकीने येतं त्याच्याकडे.
पोटतिडकीने का सांगतो? कारण की ना खरंच वाईट वाटतं मला कधी-कधी, की अ, मी असं नाही म्हणत, हे बघा प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं.
बरोबर.
कधी-कधी एवढं केलं तरी पट प्रत्येकाला एखादा चांगला ब्रेक मिळू शकतो.
मिळू शकतो. हो.
ऑफकोर्स त्याच्या कॅपॅबिलिटीवर. पण ना हे प्रत्येक वेळेला नाही होत. कधी-कधी एखाद्याला पटकन ब्रेक मिळतो आणि नंतर त्याला काहीच मिळत नाही. सो हे डील करणं ना खूप अवघड आहे. मी एक सांगेन, म मला अ, पटकन काही मिळालेलं नाहीये.
बरोबर.
त्यामुळे ह्याची किंमत खूप आहे.
बरोबर.
जे मिळते त्याची. आणि आता मी मला तर सगळे म्हणजे बरेच जण म्हणतात, की "अरे आता वेब सीरीज झी फाईव्हची वेब सीरीज."
हां.
हां, मी झी फाईव्हची वेब सीरीज केली आहे. पण आता मला खूप असं काही फार मी षटकार मारलाय वगैरे असं काही वाटत नाही मला.
हां.
कारण की एक्झॅक्टली मला असं वाटतं, की प्रत्येक काम चांगलं करण्यामागे एकच आता दृष्टिकोन असतो, की ह्यातनं आपल्याला चांगलं काम मिळावं.
एक टप्पा आलाय तो जर्नी मधला तुझ्या आता. बरोबर.
आत्ता मी या कामाकडे असंच बघतोय. हां, हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे हे मी मान्य करेन. त्यात हा झीचा आहे.
बरोबर.
त्यामुळे झी एवढं वाईड आहे. झी फाईव्ह ग्लोबलवर पण आमचे बॅन म्हणजे पोस्टर्स लागलेले आहेत त्यांचे. त्यामुळे हे सगळीकडे पोहोचते जगाच्या कोपऱ्यात.
बरोबर.
आणि मराठी भाषिक पण जास्त सगळ्या जगात असल्यामुळे प्रत्येकजण ज्यांना इंटरेस्टेड वाटेल ही सीरीज ते बघणार आहेत. त्यामुळे रीच खूप चांगलं आहे. त्यामुळे फॉर्च्युनेटली अ, मला ते झी फाईव्हचं बॅनर मिळालंय. त्यामुळे आणि वेबसिरीजच्या माध्यमातून एका नव्या जॉनरच्या माध्यमातून मी सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. पण ह्याच्यामागे भावना हीच आहे, की ह्यातलं माझं जर काम इंडस्ट्रीमधले जे काही दिग्दर्शक असतील किंवा जे काही प्रोडक्शन हाऊसेस असतील किंवा चॅनल्स असतील, यांना जर चांगलं वाटलं तरच मला पुढे मिळणार आहे.
तर पुढे तुला सांगते.
तर त्यामागे भावना हीच आहे.
आता जीव झाला येडापिसामधून तुला ऍक्च्युअल मध्ये बऱ्यापैकी लोकांमध्ये ओळख मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
एक्झॅक्टली. हो, हो. अगदीच.
तिथूनचा तो जो प्रवास होता तो आता या वेबसिरीज पर्यंत, अंधार मायापर्यंत येऊन थांबलाय.
आलेला आहे, आलेला
तर अ, हे तुला कसं वाटलं, ही जर्नी कशी वाटली आणि अंधार मायाबद्दल काय सांगशील, लोकांना काय आवाहन करशील?
आहे. अ, जर्नी खूप मला खूप चांगली वाटते. अ, त्या जर्नी म्हणजे एखादा प्रोजेक्ट संपल्यानंतर दुसरा प्रोजेक्ट मिळेपर्यंतचा जो जो गॅप असतो ना, हा तो हा खूप क्लेशदायक असतो आणि खूप त्रासदायक असतो.
गॅप.
अ, परत ॲट the same time कारण की असं नाही की आम्ही आम्ही पैसे कमवत नाहीये.
हां.
पैसे कमवतोय. हे बिझनेससारखंच आहे.
बरोबर.
बिझनेस बारा महिने पण चालत नाही. म्हणजे प्रत्येक बिझनेस बारा महिने चालतो असं नाही.
हो. बरोबर.
प्रत्येकाचा एक पीक पीक टाईम असतो. तर ह्या या फील्डचं पण तसंच आहे असं मला वाटतं. अ, हे जे बिटवीन the gaps असतात ना दोन प्रॉडक्टच्या, दोन प्रोजेक्टच्या, ह्याने माझी कपॅसिटी खूप वाढली पेशन्सची.
हां. बरोबर.
मी आता डील करू शकतो. मी डिस्टर्ब होत नाही. असं असं नाही की मी डिस्टर्बच होत नाही.
बरोबर.
त्रास होतो, कारण की अचीव्ह खूप काही करायचंय आणि आता हे यश मिळतंय थोडंसं या की हा लोकांना आवडतोय म्हणून हे यश म्हणतोय मी.
बरोबर, बरोबर.
अजून जे जे अचीव्ह करायचं ते करायचं आहेच.
हो.
पण ना एक माणूस म्हणून आपण या फेजमध्ये घडतो. फक्त मग मी एवढंच सांगेन की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह राहणं, नकारात्मक निगेटिव्ह थॉट्स आपल्या मनात न येऊ देणं.
बरोबर.
कारण की मी करिअर म्हणून याच्याकडे बघतोय आणि सगळ्यांचे सल्ले तुलाही माहिती आहेत या क्षेत्राच्या बाबतीत असंच आहेत की तू दुसरं काहीतरी बघ अजून ह्याला जोडीला, जे जे अगदीच चुकीचं <laughs> नाहीये.
बरोबर, हो. हो, हो. <chuckles> हो, पैसा पैसा पाहिजे. नसतंय. हो, बरोबर.
पण कधी कधी दोन गोष्टी करणं खूप अवघड असतं आणि एका गोष्टीला आपण जेव्हा पॅशन म्हणून घेतो तेव्हा त्याच्यावर फोकस करणं पण गरजेचं असतं.
हो.
त्यामुळे ही जर्नी खूप चांगली आहे. माणूस म्हणून इव्हॉल्व्ह होतोय आणि एक ना मी सांगेन, हुरळून जाणं जे असतं ते आता मला असं वाटतं की थोडं मागे पडलंय.
क्या बात है! हो, यशाने उडून जाणं. अच्छा.
कारण की आत्ता या सगळ्या ह्याच्यामध्ये एवढंच वाटतं की आपल्याला चांगलं काम करायचंय आणि आपण चांगलं काम केलं तर आपल्याला बाकीच्या गोष्टी एक्झॅक्टली हे खूप उशिरा कळतं, पण ती फेज असते माझ्यामध्ये डेव्हलप व्हायची, तर ती आत्ता माझ्याकडे थोडी थोडी आलेली आहे.
हं. सफर का मजा ले रहे हैं. <chuckles> हो, हो. फेज असते, बरोबर. आणि आता शेवटी अंधारमायाबद्दल एक दोन वाक्य बोलून सगळ्यांना आवाहन करशील?
येस, अंधारमायाबद्दल काय सांगू, अंधारमाया खूप छान सिरीज आहे. झी फाईव्हवर ती अवेलेबल आहे, त्याचे सगळे एपिसोड्स तुम्ही बघू शकता आणि खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय. तर मी असं म्हणेन की तुम्ही जर ती अजून बघितली नसेल तर झी फाईव्हला सबस्क्राईब करा आणि ती सिरीज बघा आणि तुम्हाला जे काही तुमचे रिस्पॉन्स आहेत, रिव्ह्यूज आहेत ते इंस्टाग्रामला शेअर करा आणि मला टॅग करा.
येस, आणि बाकी तुम्हाला असेच इंटरेस्टिंग कंटेंट येत राहतील. आपला विकासला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.